बघायचं गट क्रमांक 3 इथे जालना इथं आम्ही भरती द्यायला आलो होतो. आता आम्हाला 100 मीटरला घोळ झालेला आहे बघा. कोणत्याच प्रत्येक मित्राला मला सांगा, एक तरी असा प्लेअर असतो की तो 100 म्हणजे 100 मीटर आउट ऑफ मारतो. इथे एका बी मित्राला 20 पैकी 20 मार्क नाही आहे का 23 मार्क नाही आहे. प्रत्येक जण 10 15 10 15 10 15 बस एवढेच मार्क पडताय. हे जे 10-15 मार्क पडणारे आहे हे बघ, मुलींच्या टायमिंग मध्ये मुलींना मार्क पडणारे एवढे मार्क आहे.
सध्या काय म्हणणं आहे तुमचं? सध्या काय म्हणणं आहे?
सध्या आता आमचं एकच म्हणणं आहे की सर, आम्हाला आता तारीख एक तर वाढून द्यावी यांनी, नाही तर मग जेवायला तरी सोडावं यांनी गेटच्या बाहेर.
तुम्हाला जेवायला सोडलं जात नाहीये का?
आम्हाला गेटच्या बाहेर सोडत नाही जेवण करायला.
केव्हापासून आले तुम्ही?
भरलेले आहेत त्यांनी आधीच पोलीस भरलेले.
केव्हापासून आलेले?
आम्ही सकाळच्या 3 वाजल्यापासून आलेलो आहे सर इथं. झाले आज चतुर्थी, मला आज बी सकाळची फक्त 3 केळावर आहे. गोळा फेकला, 100 मीटर पाहिलो, आता डबल 5 तासापासून इथं उभा आहे.
आणि आधीच
आम्हाला आता जेवायला पण नाही पाठवते.
आधीच पद भरून घेतलेले आहेत.
तर साहेबांनी आम्हाला लवकर जेवणाला सोडण्याची कृपा करावी.
आणि गृहमंत्र्यानं काहीतरी करावं ह्याच्यावर.
गृहमंत्री काहीच करू शकत नाही. गृहमंत्री असाच आहे. गृहमंत्री काय करा, गृहमंत्र्याला कळायला असतं, पावसाळ्यात भरती घेतलीच नसती. मग तो बसतो एसीत तिकडं आणि लोकांची गरिबाची लेकरच करतो दैन.
नाव काय?
माझं नाव आदेश सारंगधर साबळे.